तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा अमय, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो आज रविवार आहे आणि तुम्हालाच माहितीच आहे रविवार असल्यावरती आपण कुठे ना कुठेतरी फिरायला जात असतो. म्हणूनच आज आम्ही या ठिकाणी शिरंबे या ठिकाणी एक मंदिर आहे आणि ते मंदिर असं आहे की मंदिराच्या चारी बाजूला पाणी आहे आणि पाण्याच्या मधोमध बरोबर मंदिर आहे. तर मित्रांनो आज तिकडे जायचा प्लॅन आहे. तर आपल्यासोबत या ठिकाणी मागे बघू शकता आपले सगळे भाऊ आहेत. या ठिकाणी प्रकाश आहे, विघ्नेश आहे, समीर आहे, बाबू आहे, शुभम आहे, परत साहिल आहे, दादा आहे आणि रितेश आहे. हा बघा रितेश इकडे आहे. तर मित्रांनो चला बघूया आपण चाललो आहे शिरंबेमध्ये आणि फिरायला निघालो. आणि बघा आमची इनोवा पंक्चर झाले, तुम्हाला दाखवतो.
माझा बोट घेऊन
म्हणजे आता आम्ही आहे कळबस्त्यामध्ये आणि कळबस्त्यामध्ये या ठिकाणी इनोवा देखील पंक्चर झाले. तुम्हाला मी इनोवा दाखवतो.
तरी पण चांगला राहिला टायर भाई. एवढा पंक्चर असून टिकला म्हणजे चांगला टिकला.
हेच लाव अशी, टायर नंतर लाव.
ए गाडी आणू नका तिकडे, गाडी धरून ठेवलाय.
टायर नाही चेक करायला लागेल.
टायर घ्यायचा टायर चेक करा. स स मालक बोल, मालक मी नाही.
हे फायनली मित्रांनो आपल्या इनोवाचा पंक्चर काढून झालेला आहे. आपल्या आश्रफ भाई आहेत.
हा माझ्या गाडी तिथे चालवतोय पंक्चर पंक्चर करून. हा
हा <laughs> आश्रफ भाई आपल्या कळबस्त्यामध्ये त्यांचं शॉप आहे कॅनरा बँकच्या समोर.
लाइक कीजिए और सब्सक्राइब कीजिए.
हा <laughs>
पाय टाकायची आणि समीरला पुढे घ्यायची बारक्याला.
तर फायनली मित्रांनो या ठिकाणी पंक्चर काढून झालेला आहे आणि आता आपण चाललोय अशा ठिकाणी की त्या ठिकाणी मंदिर आहे आणि मंदिर मंदिराच्या चारी बाजूने पाणी आहे आणि पाण्याच्या मध्ये मंदिर आहे.
समीर बुवा आधीच केला माझा, तो म्हणतो झॅट मी जाणार नाही.
तर ही आपली मागे सगळी पब्लिक आहे. बाबू आहे, मागे समीर आहे, शुभम आहे, या ठिकाणी दादा आहे, परत तो रितेश आहे आणि हा आमचा ड्रायव्हर साहिल.
मोबाईल माझा टाकून
ह्याला काय होतंय?
नंबरला कलाकार आहे तो.
थंड ना.
वाजले किती?
हा आपला बहादूर शेख नाका आहे, बहादूर शेख नाका. आणि हा आहे समृद्धी महामार्ग आहे ना, नाही sorry national highway, Mumbai Goa महामार्ग,
National highway sixty sixty six
Mumbai Goa महामार्ग आहे. इथून आपण सावर्डे, सावर्ड्यापासून पुढे आपण जाणार आहोत. मुंबई गोवा हायवेवरती आहे आणि हा जो रोड जातोय ना हा सरळ गोव्याला जातो आणि आपण या ठिकाणी सावर्डे मार्गे जाणार आहे. सावर्डे मार्गे वाळ फाटेल, बरोबर ना, वाळ फाटेलतून आतमध्ये आहे. तर मित्रांनो हा रोड आहे आणि हे आहे चिपळूणचं डी बी जे कॉलेज, गाजलेलं डी बी जे कॉलेज म्हणजे प्रसिद्ध आहे.
गाजलेलं.
हे बघा. आणि हा आहे मुंबई गोवा हायवेचा काम चालू आहे. गेली जवळपास दहा वर्ष होऊन गेलेत, परंतु याचं काय काम पूर्ण होईना, तुम्ही बघू शकता. परंतु आता थोडासा कामाला वेग आलाय. तर मित्रांनो आपण आता आहे सावर्डेमध्ये आणि सावर्डेमध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी माझ्या मागे बघू शकता, हे आहे सावर्डेमधील फेमस समाधान वडापाव सेंटर. ते सावर्डेमध्ये जर आपण आलात ना तर बरोबर सह्याद्री शिक्षण संस्थेच्या समोर हे या ठिकाणी जर आपण पाहिलं तर समाधान वडापाव सेंटर आहे. चला आपण त्या ठिकाणची चव देखील घेऊया. हे सावर्डेमध्ये फेमस आहे. ॲक्च्युली मी या ठिकाणी एक दोन वेळा आलेलो देखील आहे आणि इथं खास दादाला वगैरे खायचं होतं, कारण दादाने वगैरे वडापाव इथला खाल्ला नाही आहे, परंतु नाव ऐकून होता म्हणूनच आपण या ठिकाणी आता वडापाव खातोय. चला, आपली दहा वडापावची ऑर्डर आलेली आहे. इथं सेल्फ सर्व्हिस आहे मित्रांनो, परंतु वडापाव एकदम क्वालिटी आहे बघा. या ठिकाणी चटणी आहे, हा वडा आहे, पाव आहे, चटणी आहे, अतिशय सुंदर. आणि इकडं आपले बसलेत सगळेजण. साहिलने सुरुवात केलेली आहे. आणि हे हॉटेल आहे ते समाधान वडापाव सेंटर. चला आपण वडापाव खाऊया आणि वडापाव खाऊन तुम्हाला भेटतो मित्रांनो.
ट्रम्प तात्यांना फोन लाव रे, आम्ही येतोय म्हणून तिकडं.
अंटार्क्टिका मार्गे येतो आम्ही. इकडून कोण माहित ना आज घुसलास ना ते डायरेक्ट डायरेक्ट अमेरिकेत.
काढ काढ अमय. रायडर बघ, खतरनाक चालवतात रे.
रायडर मग ढोबरं टेकतात यांची. शेखर गेला, शेखर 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 गेला, शेखर होता.
डोबरे.
जवळ आहे ती मेलास.
लय लांब आहे.
अरे कंटाळलो, हीच गाडी घेऊन गेलेलो.
मग आपण आता हा रोड इथून कुठपर्यंत जातो खाली?
पुढं हा लय पुढं आहे वारे.
हा हा गणेश खिंडीत उतरतो का?
चल
नाही ना,
सावड आहे.
गणेश तो सावडला ना त्या हे करत होता ना तो, आला आला तिथून आला आला करत होता ना तिथून वगैरे असतात.
काय ते. <laughs> आता आम्ही वाळ फाट्यातून आतमध्ये आलेलो आहे आणि वाळ फाट्यातून अजूनही अठरा किलोमीटर आहे. अजून आपल्याला अठरा किलोमीटर प्रवास करायचा आहे, त्यानंतर आपण आपल्या लोकेशनला पोहोचू. आणि आतला रोड देखील इतका सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे आणि आजूबाजूचा निसर्ग देखील अतिशय सुंदर आहे. तर चला अजून अठरा किलोमीटर.
पण नानू भेटला काय? भेटला नाही दिसला मला. अमायना फोटो टाकला त्याचा.
ओके,
ठीक आहे, ओके.
फायनली आपण श्री मल्लिकार्जुन मंदिर प्रवेशद्वारामध्ये आतमध्ये आलेलं आहे आणि इथून आता दोनच मिनिटावरती ते मंदिर आहे. तर आपण आता फायनली डेस्टिनेशनला आपल्या पोहोचलोय आज.
वा वा वा, आंघोळ करायची मी करणार आहे.
हे प्रवेशद्वार आहे आणि आपण आता इथून एंटर केलेलं आहे आणि हे मंदिर आहे मित्रांनो. आणि मी जसं म्हटलं होतं ना की मंदिराच्या चारी बाजूला पाणी आहे. बघा, मंदिराच्या चारी बाजूस पाणी आहे. आपण पहिलं आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. चला, श्री मल्लिकार्जुन मंदिर शिरंबे.
मग हे घ्यायचं याचं घे.
मंदिराच्या उजव्या बाजूला या ठिकाणी गणपतीची देखील मूर्ती ठेवलेली आहे आणि मंदिराच्या डाव्या बाजूला या ठिकाणी हनुमंतरायाची देखील मूर्ती आहे. या ठिकाणी मंदिर जर पाहिलं आपण तर समोरून अशा प्रकारे दिसतं आणि मंदिराच्या चारी बाजूला आहे ना या ठिकाणी पाणी आहे. या ठिकाणी चारी बाजूला पाणी आहे. म्हणजे आता या ठिकाणी मंदिर मंदिराच्या मागील बाजूस जर आपण पाहिलं तर या ठिकाणी देखील पाणी आहे आणि बरोबर पाण्याच्या मधोमध हे मंदिर आहे जे अतिशय सुंदर आहे असं हे मंदिर. आणि हे बघा माझ्या मागे बघू शकता या ठिकाणी देखील एक मंदिर आहे, आई वरदान देवीचं या ठिकाणी मंदिर आहे. चला आपण त्या ठिकाणी देखील दर्शन घेऊया. हे बघा या ठिकाणी वरदान देवीचं मंदिर आहे.
तिथून मग त्या पायरीवर ना मारल्या.
आणि या ठिकाणी देखील एक मंदिर आहे, श्री चंडिकाई देवीचं मंदिर या ठिकाणी. चला त्याचं देखील आपण दर्शन घेऊया. हे बघा आपण आता आई चंडिकाई देवीच्या मंदिरामध्ये आहोत आणि हा मित्रांनो मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. हे बघा या ठिकाणी झाडं वगैरे सुंदर लावलेली आहेत. हा आजूबाजूचा परिसर आहे.
पोर्ट्रेट मध्ये नको काढू.
हा बघा, हा आपला विघ्नेश गेलाय. साहिल मार. या ठिकाणी साहिलने देखील पाण्यामध्ये उडी मारलेली आहे.
खोल आहे.
खोल आहे तर
पेवणी आहे.
खोल आहे पाणी, मला वाटते पाच साडेपाच फूट असेल. एवढा आहे ना, म्हणजे बरोबर पाच फूट असणार आहे.
गोल सर्कल मारा लागतो.
सर्कल मारा.
काय नाही, मग कशाला उतरलास?
<laughs>
पूर्ण जाऊन असं.
तो तो विघ्नेश गेला.
जा जा जा
जा आता, एवढा आलायस तर.
जा जा. ए
नको बाबा, इथं उडी मारली बस.
अरे नाही ते.
साहिल चाललाय आता मंदिराला फेरी मारायला. महादेव महादेव. या ठिकाणावरून विघ्नेश आलाय. काय रे, हे का पाणी बघा मित्रांनो, आणि स्वच्छ पाणी आहे. अय्यो.
अरे ना थंड पाणी आहे. हो? नाही एवढं नाही, एवढं पण नाही, पण मस्त आहे. दात दाखव. ते आपण मी ही मस्त आहे.
लढत लाव पाण्यात.
तर फायनली मित्रांनो, आपलं या ठिकाणी श्री मल्लिकार्जुन मंदिर शिरंबेचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला देखील या ठिकाणी आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून दर्शन घडवलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ब्लॉग आवडला असेल, या ठिकाणी मंदिर आवडलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ पोचवा आणि तुर्तास आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महादेव महादेव हर हर महादेव.
चला.